नमस्कार, आज आपण होळी येण्यापूर्वी कोणत्या वस्तू घरातून बाहेर काढल्या पाहिजेत ते बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक तर आपल्याला सर्वप्रथम घरात वेगवेगळ्या देवांचे फोटो, मूर्ती असेच शोकेसमध्ये, ड्रेसिंग टेबलमध्ये पडलेले असतात, ते व्यवस्थित गोळा करून त्याचे आपल्याला विसर्जन करायचे आहे. नंतर आहे घड्याळ. हो, आपल्याला आपल्या घरातील बंद घड्याळे आजच बाहेर फेकून द्यायचे आहेत किंवा जर आपण ते दुरुस्त करून आणून देखील घरात लावू शकतो, पण बंद घड्याळे आपल्याला आपल्या घरात लावायची नाही आहेत. त्यामुळे आपल्या घरात मोठ्या प्रमाणात वास्तुदोष लागत असतो. नंतर आपल्याला आपल्या घरातील किचनमध्ये जर चिरलेल्या वाट्या, डिश, चिरलेले ताटे, ग्लास अशा प्रकारे कोणत्याही वस्तू जर घरात चिरलेल्या तुटलेल्या असतील तर त्या आजच आपल्याला बाहेर फेकून द्यायच्या आहेत. नंतर आपल्याला आपल्या घरातील इलेक्ट्रिक वस्तू असतात, आपल्या घरामध्ये फ्रीज, टी व्ही, मिक्सर अशा घरामध्ये जर बंद असतील, बंद स्वरूपात असतील तर ते आपल्याला आजच बाहेर फेकून द्यायचे आहेत. किंवा जर फ्रीज, मिक्सर हे वेगवेगळ्या प्रकारचे मोठ्या प्रकारचे इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या आपल्याला बंद असतील तर त्या आपल्याला दुरुस्त करून आणायच्या आहेत, पण आपल्याला ह्या घरामध्ये बंद स्वरूपात ठेवायच्या नाही आहेत. यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. ह्या वस्तू आपल्याला वेळीच दुरुस्त करून आपल्या घरात आणून ठेवायच्या आहेत. नंतर जर आपल्या घरामध्ये आपल्या खुर्चीचा पाय मोडलेला आहे, टिपॉयचा काच फुटलेला आहे, असे वेगवेगळे फुटलेले वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील, तुटलेले फाटलेले आहेत, त्या वस्तू आपल्याला आजच घराबाहेर काढायच्या आहेत. यामुळे आपल्या घरात प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या घराला दोष लागत असतो, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला आजच आपल्या घराबाहेर काढाव्या लागतात. त्याचबरोबर जर आपल्या घरातील पाण्याचे नळ, नळातून जर टपटप असा आवाज येत असेल, दिवसभर ते नळ जर गळत असतील, आपल्याला ते आजच दुरुस्त करून घ्यायचे आहेत. यामुळे आपल्या घराला वास्तुदोष लागत असतो. नंतर त्याचबरोबर आपल्याला बाथरूममधील मोडलेल्या बकेटा, मोडलेले मग जर आपण हे वापरत असेल वापरत असतो किंवा ह्याच्यामुळे देखील आपल्या घराला वास्तुदोष लागतो. नंतर जर आपल्या मुख्य दरवाजातून कर कर असा आवाज जर येत असेल ते देखील आपल्या घरात भांडणे, दुःख, क्लेश वाढवतात. त्यामुळे आपल्या दरवाजातून असा कर आवाज येणार नाही. आपल्याला आजच तो आवाज बंद करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दरवाजाच्या त्या भागातून आवाज येत आहे त्या भागामध्ये आपल्याला तेल किंवा ऑइल टाकावे लागेल, जेणेकरून हा आवाज बंद होईल.
अशा प्रकारे आपल्याला होळी यायच्या आधी या वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत आणि आपल्या मनातील नकारात्मकता, राग देखील आपल्याला होळीमध्ये टाकून टाकून द्यायचा आहे आणि नव्या आयुष्याला सुरुवात करायची आहे. जर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.